सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस, powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. लाडक्या बहीण योजनेसाठी सरकारच्या अटी व शर्ती. राज्यात नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने अटी व शर्ती जाहीर केल्या आहेत. यामुळे आता काही लाभार्थी महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे. कोणत्याही लाभार्थी महिलेसंदर्भात तक्रार प्राप्त झाली तर तिच्या अर्जाची छाननी करण्यात येईल. त्यानुसार निकषबाह्य भरलेले अर्ज अपात्र करण्याचा निर्णय झाल्याचे महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. उत्पन्नात वाढ झाली असेल, अडीच लाखाच्या वर उत्पन्न गेले असेल तर त्या महिला, चारचाकी असलेल्या महिला, आंतरराज्य विवाह केलेल्या महिला, आधार कार्डवरील नाव बँकेतील नावापेक्षा वेगळे असेल आणि ते लक्षात आणून दिल्यास संबंधित महिला अपात्र ठरेल. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची पुणे जिल्हाधिकारी म्हणून बदली. सातारा जिल्हाधिकारीपदी संतोष पाटील यांची नियुक्ती. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी काल रात्री पदभार स्वीकारला. सातारा जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी रुचेश जयवंशी यांची तडकाफडकी बदली झाल्यानंतर सात जून दोन हजार तेवीस रोजी त्यांच्या जागेवर सांगली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र डुडी यांची सातारा जिल्हाधिकारी म्हणून वर्णी लागली होती. या जागी आता संतोष पाटील यांची नियुक्ती झाली आहे. संतोष पाटील मूळचे उंडेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील आहेत. एकोणीसशे शहाण्णवमध्ये उपजिल्हाधिकारी यवतमाळ म्हणून त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. दोन हजार सोळा ते दोन हजार अठरामध्ये नांदेडचे अतिरिक्त जिल्हाधिकारी, दोन हजार वीसमध्ये पुणे विभागीय आयुक्त कार्यालय उपायुक्त पदाची जबाबदारी, तर मार्च दोन हजार चोवीसपासून ते पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम पाहत होते. आता त्यांची सातारा जिल्हाधिकारीपदी नियुक्ती झाली आहे. कोरेगाव तालुक्यातील बावीस गावांची सरपंच पदाचे आरक्षण सोडत आज दुपारी कोरेगाव तहसील कार्यालयात होणार. कोरेगाव तालुक्यातील दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या बावीस गावांच्या सरपंच पदाचे आरक्षण शुक्रवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता तहसील कार्यालय येथे आयोजित केल्याची माहिती तहसीलदार डॉक्टर संगमेश कुडे यांनी दिली आहे. आझादपूर, सिद्धार्थनगर, चंचळी, घाडगेवाडी, भीमनगर, दरे दर्फताम, आर्वी, एकसळ, वेलंग, अंभेरी, भाडळे, पिंपरी, नाळेवाडी, बोरगाव, टकले, गुजरवाडी, सरकलवाडी, जायगाव, हासेवाडी, पळशी, परतवडी, बोदेवाडी, भाडे या गावांसाठी तीन जानेवारीला आरक्षण सोडत होणार आहे. नवीन महाबळेश्वर प्रस्तावाला नऊशे सूचना व हरकती. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने अर्थात एम एस आर डी सीने दहा ऑक्टोबर रोजी एक अधिसूचना जारी करून नवीन महाबळेश्वर हिल स्टेशन प्रकल्पाच्या डी डी पीसाठी नागरिकांकडून सूचना आणि हरकती मागवल्या होत्या. या सूचना व हरकतींना नऊशे जणांनी प्रतिसाद दिला असून त्या दहा टक्के प्रतिसादकर्त्यांनी आक्षेप नोंदवला आहे. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या नवीन हिल स्टेशन परिसरात राज्य सरकारने नवीन महाबळेश्वर हिल स्टेशन विकास आराखडा प्रस्तावित केला आहे. त्याचा मसुदा आराखडा तयार करून असून ती जबाबदारी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळावर सोपवली आहे.
एम एम एस आर डी सीने दहा ऑक्टोबर रोजी नवीन महाबळेश्वर हिल स्टेशन प्रकल्पासाठी डी डी पीसाठी नागरिकांकडून सूचना आणि हरकती मागवून अधिसूचना जारी केली होती. मूळ आराखडा दोनशे पस्तीस गावांसाठी आहे, जो नवीन महाबळेश्वर हिल स्टेशन प्रकल्पाचा भाग असणार आहे. शेतकऱ्यांचे दोन महिन्यांचे दूध अनुदान रखडले. ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्यांचे अनुदान दूध उत्पादकांना अद्याप मिळालेले नाही. त्यामुळे शासनाने उत्पादकांना प्रति लिटर सात रुपये अनुदान देण्याबाबत तात्काळ कारवाई करावी व डिसेंबरपासून पुढील कालावधीकरता अनुदान योजना सुरू ठेवावी अशी मागणी शेतकऱ्यांच्याकडून होत आहे. राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांना दुधासाठी अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. जुलै ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत शासनाने प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याची योजना राबवली, तर ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्यांसाठी सात रुपये प्रति लिटर अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान प्राप्त झाले आहे. मात्र ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन महिन्यांचे अनुदान रखडले आहे. त्यामुळे ते लवकरात लवकर देण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जिल्ह्यातील सुमारे साडेतीन हजार शेतकरी ठिबक सिंचनाच्या अनुदानापासून वंचित. जिल्ह्यातील सुमारे साडेतीन हजार शेतकरी ठिबक सिंचनाच्या अनुदानापासून वंचित आहेत. केंद्र व राज्य सरकारचे नऊ कोटींचे अनुदान थकले आहे. गेल्या वर्षीपासून जिल्ह्यातील शेतकरी ठिबक अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. नव्या वर्षात तरी हे अनुदान मिळावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. ठिबक सिंचन अनुदान योजना ही कृषी विभागाअंतर्गत असलेली महत्त्वाची योजना आहे. कमी पाणी वापरून अधिक उत्पादन मिळवणे, जलसंपत्तीची बचत करणे आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. ठिबक सिंचन प्रणालीचे फायदे असल्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून तिचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. त्यासाठी शेतकऱ्यांना ठिबक सिंचन प्रणाली बसवण्यासाठी अनुदान दिले जाते. मात्र या योजनेत केंद्र व राज्य सरकारचा हिस्सा असलेले अनुदान गेल्या वर्षीपासून मिळालेच नाही. त्यामुळे जिल्ह्यातील साडेतीन हजार शेतकरी ठिबक सिंचनाच्या अनुदानापासून वंचित आहेत. अंगापूर वंदन येथील उपसरपंचांवरील अविश्वास ठराव मंजूर. अंगापूर वंदन ग्रामपंचायतीचे उपसरपंच मच्छिंद्र नारायण नलवडे यांच्यावर दाखल झालेला अविश्वास ठराव त्यांच्याविरोधात दहा विरुद्ध शून्य मतांनी संमत झाल्याने नलावडे यांचे उपसरपंच पद रद्द झाले आहे. अंगापूर वंदन ग्रामपंचायत उपसरपंच मच्छिंद्र नारायण नलावडे यांच्यावर तहसीलदार तथा दंडाधिकारी सातारा यांच्याकडे अविश्वास ठराव प्रस्ताव दाखल झाला होता. याबाबत तहसीलदार नागेश गायकवाड यांनी काल सकाळी आयोजित केलेल्या बैठकीमध्ये मच्छिंद्र नारायण नलावडे यांच्याविरोधात दहा विरुद्ध शून्य या फरकाने अविश्वास ठराव संमत करण्यात आला. सातारा शहरातील मंगलमूर्ती हॉस्पिटलच्या डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे युवकाचा मृत्यू, नातेवाईकांचा आरोप. आरोपानंतर पोलिसांकडून डॉक्टर ताब्यात. साताऱ्यातील मंगळपेठेतील अक्षय अशोक नलवडे वय सव्वीस या युवकाच्या मृत्यूप्रकरणी मंगलमूर्ती हॉस्पिटलमध्ये डॉक्टर भूषण पाटील यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. उपचार करण्यामध्ये डॉक्टरांनी अक्षम्य हलगर्जीपणा केल्यामुळे युवकाचा मृत्यू झाल्याचा आरोप करून नातेवाईकांनी हॉस्पिटल बाहेर ठिय्या दिला होता. या हॉस्पिटलमध्ये यापूर्वी असे अनेक प्रकार घडल्याचा आरोप करून या हॉस्पिटलचा परवाना रद्द करण्यात यावा अशीही मागणी संबंधित युवकाच्या नातेवाईकांनी केली आहे. सातारा बस स्थानकात स्वच्छतेचे वावडे, कचऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी, प्रवाशांकडून संताप व्यक्त. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सातारा बसस्थानकाच्या आवारात स्वच्छतेचे तीन तेरा वाजले आहेत. जुन्या मुंबई पुणे बसथांब्यावर कचऱ्याचे मोठे ढीग लागले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात बसस्थानक परिसरात दुर्गंधी पसरली आहे. अस्ताव्यस्त असलेल्या कचऱ्यामुळे प्रवाशांमधून नाराजी व्यक्त होत आहे.
या कचऱ्याच्या ढिगावर मोकाट जनावरांचा सुळसुळाट वाढला आहे. त्यामुळे अस्ताव्यस्त कचरा पडला आहे. या कचऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात बसस्थानक परिसरात दुर्गंधी पसरली आहे. तसेच माशावर डासांचा वावरही वाढला आहे. त्यामुळे प्रवाशांसह एस टीतील कर्मचाऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. बसस्थानक परिसरातील कचरा या ठिकाणी दररोज टाकला जातो. त्यामुळे कचऱ्याचे ढीग लागले आहे. हा कचरा पालिका प्रशासनाने रोजच्या रोज उचलल्यास परिसर स्वच्छ होणार आहे. मात्र अस्ताव्यस्त पडलेल्या कचऱ्यामुळे बसस्थानक परिसराला बकाल स्वरूप प्राप्त झाले आहे. एस टी व पालिका प्रशासनाने याबाबत योग्य ती कारवाई करून रोजच्या रोज कचरा उचलण्यास यावा, अशी मागणी प्रवाशांमधून जोर धरू लागली आहे. विंग तालुका कराड येथे बायको जास्त बोलत असल्याने नवऱ्याने गळा दाबून केला खून. बायको जास्त बोलत असल्याच्या रागातून नवऱ्याने बायकोचा गळा दाबून खून केला. विंग तालुका कराड येथील विंग हॉटेल भागात नवीन वर्षाच्या मध्यरात्री ही घटना घडली. मयुरी मयूर कनसे, वय सत्तावीस असे मृत बायकोचे नाव आहे. नवरा मयूर यशवंत कनसे, वय तीस, यास पोलिसांनी खुनाच्या गुन्ह्यात अटक केली आहे. बायको जास्त बोलत असल्याच्या रागात तिचा गळा दाबल्याची कबुली पती मयूरने पोलिसांजवळ दिली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.